सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान. आपण सर्व आता आम्ही नेपाळच्या आणि भारताच्या बॉर्डरवर पोहोचलेलो आहोत. आपण बघा, समोर भारताची बॉर्डर आहे आणि त्याच्यानंतर नेपाळची बॉर्डर आहे आणि सर्वात अगोदर आमची बस या ठिकाणी पोहोचलेली आहे. बघा, ही आहे भारताची बॉर्डर, बघू शकता आपण. या ठिकाणी सुरुवातीला भारताची कस्टम ड्युटीचं ऑफिस आहे. त्यानंतर भारताची आर्मी आहे आणि भारताच्या आर्मीच्या नंतर पुढे गेल्याच्या नंतर नेपाळची बॉर्डर आहे आणि नेपाळ बॉर्डरवर नेपाळची आर्मी लावलेली आहे. तर आपण हे दृश्य बघू शकता, खूप सुंदर आणि मनमोहक असं हे दृश्य आहे. भारताची आणि नेपाळची मैत्री खूप खूप पूर्वीपासून आहे आणि त्यामुळे भारतीयांना नेपाळमध्ये जाण्यासाठी विजा लागत नाही. आधार कार्ड असलं तरी चालतं आणि आपण नेपाळमध्ये फिरून येऊ शकता. त्याचबरोबर नेपाळमध्ये तुम्हाला सर्व काही ज्या ज्या पद्धतीचं तुम्हाला जेवण पाहिजे ते सुद्धा नेपाळमध्ये मिळतं. साऊथ इंडियन, महाराष्ट्रीयन, सर्व इंडियन पद्धतीचं जेवण आपल्याला नेपाळमध्ये अवेलेबल होतं. नेपाळ हा देश खूप सुंदर आणि लहानसा देश आहे. बघा, ही नेपाळची बॉर्डर. नेपाळमध्ये
एक सेकंड.
एक मिनिट, एक मिनिट, नाही पुढे नको जाऊ.
मी बाहेरून काढतो ना, मी मध्येच बोलतो.
आपण बघा, नेपाळमध्ये आम्ही आता प्रवेश करणार आहोत. सुंदर असा हा देश आहे आणि असं इतिहासामध्ये लिहिलेलं आहे की नेपाळ हा देश कधीही कुठल्याही देशाचा गुलाम झालेला नाही. जसं भारतावरती इंग्रजांचं राज्य होतं, भारत हा इंग्रजांचा गुलाम होता, त्या पद्धतीने नेपाळमध्ये नेपाळ या देशावर कोणीही राज्य केलेलं नाही.
हे बघा, इंडियन आर्मी गाड्यांची चेकिंग करतायत. इंडियन आर्मी गाड्या चेक करूनच पुढे पाठवत आहेत.
आपण आता भारताचा गेट क्रॉस करत आहोत.
भारताच्या बॉर्डरमधून आपण भारताच्या बॉर्डरमधून आतमध्ये प्रवेश करत आहोत. त्यानंतर आमची गाडी ही चेकिंगला जाईल आणि त्यानंतर नेपाळच्या हद्दीमध्ये गाडी सोडली जाईल.
शांत बसा, शांत बसा.
हे बघा, या ठिकाणी आपण बघा, या ठिकाणी सर्वांची फॉरेनर लोकांची चेकिंग होते आहे. हे इथे या. सर्वांना लाईनीमध्ये. जी जी जी. नेपाळची आर्मी, इंडियन आर्मी सांगते लाईनमध्ये बॅगा घेऊन उभे राहा चेकिंगला. हे सगळं या ठिकाणी एंट्री होते. एंट्री झाल्याच्या नंतर मग गाड्या आतमध्ये सोडल्या जातात. या ठिकाणी मोठी अशी गेट बनवलं जात आहे दोन्ही देशांच्या मधलं. काम चालू आहे अजून.